हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं माझ्या Marathi Kitchen Queenमध्ये. तर मंडळी, वजन कमी करायचं आहे पण चटपटीत पण काहीतरी खावंसं वाटतं सारखं सारखं, तर मग आज आपण बनवूयात एकदम हेल्दी sweet potato chaat. म्हणजे काय तर उकडलेल्या रताळ्याची चाट. या रताळ्यामध्ये भरपूर फायबर असतात, त्यामुळे पोट लवकर भरतं आणि जास्त अन्न खाण्याची इच्छा कमी होते, पचनक्रिया चांगली राहते, आपल्या शरीराचा मेटाबॉलिझम ॲक्टिव्ह राहतो, शरीराला जास्त थकवा येत नाही आणि लगेच हे खाल्लं ना की लगेच ऊर्जा मिळते. तेलकट जास्त नसल्यामुळे ना याच्यामध्ये कॅलरीज कमी राहतात आणि रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढते. डाएट फ्रेंडली मस्त असा ही आपली चाट असणार आहे. त्यासाठी बघा आपण इथं एक रताळ घेतले आणि त्याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि ते 5 ते 10 मिनटं उकडून घ्यायचे आणि उकडून घेतल्यानंतर लगेच त्याची साल पण काढून घेऊया आणि खूप जास्त शिजवायचं नाही, कारण त्याचे छान असे काप पडणार नाहीत खूप जास्त शिजलं तर. त्यामुळे ना चेक करा आणि छान असं शिजवून घ्या. शिजल्यानंतर आपण आता साल काढली ना, तर साल काढल्यानंतर त्याचे आपण मस्त असे काप करून घ्यायचेत. तुम्हाला जशा आकारात हवे ना त्या आकारात तुम्ही काप बनवू शकताय. आपण एक छानसं गोल गोल असे छान आपले काप करून घेऊया. मस्त टेस्ट लागते माहिती का या चाटची. तुम्ही कधी जर खाल्ली नसेल ना तर एकदा नक्की ट्राय करून बघा बघा, कारण खूप सुंदर लागते याची टेस्ट. तुम्ही जर डाएट करत असाल ना तर तुम्हाला जेव्हा 4-5 वाजता छान भूक लागते बघा, काहीतरी खावंसं वाटतं, त्यावेळेस ही चाट तुम्ही नक्की बनवा, एक नंबर चाट लागते. आता आपण तव्यामध्ये ना थोडंसं तूप लावलं आहे बरं का, म्हणजे ना काय होईल, हे जे आपण काप केलेत ना ते दोन्ही बाजूने छान असे भाजून घ्यायचे आहेत, आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. सगळे काप आता आपण ह्याच्यामध्ये ठेवून घेऊया आणि सगळे दोन्ही बाजूने चांगला गोल्डन कलर येईपर्यंत आपण याला फ्राय करून घेऊया. अगदी 5च मिनिटात आपल्याला मस्त असं ना दोन्ही बाजूने गोल्डन कलर झालेले आपले हे रताळ्याचे काप दिसणार आहेत, कारण एकदम 5 मिनिटामध्येच हे तयार होतात. मस्त असे बघा आपण दोन्ही बाजूने उलटे सुलटे करून भाजून घ्यायचे आहेत आणि दोन्ही बाजूने छान असे कलर आला पाहिजे. आता आपले रताळ्याचे काप झालेले आहेत भाजून, ते आता आपण एका प्लेटमध्ये किंवा बाउलमध्ये काढून घेऊया आणि मग त्याला मसाले वगैरे बाकीचं सगळं घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण त्याच्यासाठी एक छोटासा मसाला बनवायचा आहे. जिरे पावडर, चाट मसाला, लाल तिखट आणि मीठ एवढंच आहे बघा. मस्त असं हे मिक्स करून घ्यायचे ते सगळे मसाले आणि ह्या आपल्या रताळ्यावर घालून घ्यायचं आहे. मस्त चटपटीत टेस्ट यामुळे लागणार आहे. आणि तुम्हाला जर तिखट आवडत असेल ना तर तुम्ही एखाद दुसरी मिरचीचे तुकडे करून घातले तरी चालेल. शेंगदाणे भाजून क्रश करून घेतलेत आणि ते घातलेत, कोथिंबीर घातले आणि अर्धा चमचा साखर घातली. मस्त असं मिक्स केले आणि ही आपली चाट तयार झाली आहे बघा. एवढी छान चटपटीत तुम्ही जर एकदा ही चाट बनवून खाल्ली ना तर तुम्ही नेहमी अशा प्रकारची रताळ्याची चाट नक्कीच बनवणार.
आणि काय होतं की संध्याकाळच्या वेळी जेव्हा भूक लागते त्यावेळेस तुम्ही ही चाट जर बनवलीत तर मस्त एनर्जेटिक वाटेल आणि जास्तीची भूकसुद्धा लागणार नाही. त्यामुळे ही चाट तुमच्या डाएट प्लॅनमध्ये नक्की ॲड करा बरं का. आणि नाश्त्यासाठी सकाळ संध्याकाळ तुम्ही ही नाश्त्याच्या वेळेस चाट जरी खाल्ली तरीसुद्धा खूप फायदा होणार आहे. त्यामुळे ह्या रेसिपीला तुमच्या डाएट प्लॅनमध्ये नक्की ॲड करा. बरं मग रेसिपी कशी वाटली, आवडली असेल ना तर पटापट कमेंट करा बरं का. नाहीतर तुम्ही चाट बनवायचे, खायची, संपून जायची तरी तुमचं कमेंटचा काही पत्ताच नसायचा. त्यामुळे खरंच एकदा कमेंट करून नक्की सांगा मला की छान झाली होती, नाहीतर नाही आवडली, काहीतरी असेलच की तुमचं मत. त्यामुळे ही रेसिपी आवडली असेल तर मला नक्की लाईक करा आणि कमेंट करून सांगा की कशी झाली होती. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका, कारण खूप छान छान हेल्दी रेसिपीज माझ्या चॅनलवर येत असतात आणि त्यातल्या तुम्ही रेसिपीज बनवून बघून बनवून जरी सगळ्यांना खाऊ घातल्यात ना, सगळ्यांना खरंच खूप आवडतील. आणि तुम्ही जर weightloss करत असाल तर मग काही विचारूच नका, कारण वेट लॉसच्या तर भरपूर साऱ्या आपल्या रेसिपी येतच आहेत आणि आणखीही येणार आहेत. त्यामुळे weightloss जर करत असाल तर तुम्ही यातली एक एक रेसिपी जरी दररोज केलीत ना तरीसुद्धा तुमचं वजन कधी कमी झाले तुम्हाला कळणारसुद्धा नाही. त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि येणारे प्रत्येक व्हिडिओतला प्रत्येक पदार्थ तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. आणि ह्यात काही ना बाहेरचे कुठलेही पदार्थ नसतात, मी घरगुती पद्धतीच्या घरातल्या घरी आपल्याकडे जे सामान अवेलेबल असेल त्यातल्याच मी या सगळ्या रेसिपीज बनवत असते. त्यामुळे तुमच्या घरामध्ये सुद्धा हे सगळं साहित्य अवेलेबल असणारच, त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की एकदा ट्राय.